आत्ताचं जे प्रेम आहे ते प्रेम नसून अट्रॅक्शन आहे. पहिल्यांदा असं बोलायचे की अ, एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असायचा, ती खूप खंबीरपणे उभी असायची.
हां.
पण आज फक्त पुरुष यशस्वी असेल तरच मुलगी येते, नाहीतर येत नाहीये.
अरेंज मॅरेजही सक्सेसफुल होतातच असं नाही आहे. एकमेकांना समजून घेणं फार गरजेचं आहे त्यासाठी.
बरोबर आहे. मग भले ते लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज असो.
अरेंज मॅरेज असं
राम राम bhavkey, पुन्हा एकदा स्वागत तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे bhavkey. मित्रांनो, मॅट्रिमोनीवरती ना हजारो ऍप्लिकेशन चालले, पण त्यातही काही सापडेना. चला अरेंज मॅरेज वरचा ना विश्वासच उडत चाललाय. पण प्रेम सुद्धा करून पाहिलं, त्यातही काही होईना. चला लव्ह मॅरेज करावं की अरेंज मॅरेज करावं हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर जाणून घेऊया लोकांना याच्याबद्दल काय वाटतं. तयार आहात? चला तर मग. पहिलं तर तुमचं लग्न झालंय?
हो, माझं लग्न झालंय. मला दोन मुलं आहेत.
अच्छा दादा, लग्न झालंय?
नाही.
लग्न झालंय ना तुमचं?
झालं.
लव्ह मॅरेज झालं की अरेंज मॅरेज झालं?
ॲक्चुअली माझं लव्ह मॅरेजच झालंय.
हा, माझाही लव्ह मॅरेज झालेला आहे.
माझं लव्ह मॅरेज आहे होतं.
माझं लव्ह मॅरेज आहे.
लग्नाबद्दल काय मत आहे एकंदरीत?
खरं म्हणायला गेलं तर अ, जुन्या परंपरा पण खूप छानच होत्या, नक्कीच चांगल्या होत्या.
हा,
पण आत्ताचा जो जमाना आहे त्याच्यामध्ये काय होतं की लव्ह मॅरेज सर्रास चालतं. एक मुलगा आणि मुलगी एकमेकांना पसंत करतात.
बरोबर आहे. आधीच्या जमान्याच्या कम्पॅरिझन मध्ये आणि आताच्या कम्पॅरिझन मध्ये प्रेमाची व्याख्या बदलली आहे का तुम्हाला असं वाटतं?
नक्कीच बदलली.
काय बदलली आहे नक्की?
अ, आत्ताचं जे प्रेम आहे ते प्रेम नसून अट्रॅक्शन आहे ॲक्चुअली.
हा, ओके. हा
अ, आज अ, म्हणजे पहिल्यांदा असं बोलायचे की अ, एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असायचा, ती खूप खंबीरपणे उभी असायची.
हा.
पण आज फक्त पुरुष यशस्वी असेल तरच मुलगी येते, नाहीतर येत नाहीये.
फार महत्वाचा मुद्दा आहे.
आणि नाही, आणि हे फॅक्ट आहे. कारण काय की म्हणजे लव्ह मॅरेज करणारी मुलगी सुद्धा आज तुझ्याकडे काय आहे हे बघूनच येणार आहे.
फॅक्ट आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
आज तू काय म- काय कोणते ड्रेसिंग करतोय, काय कपडे वेअर करतोय किंवा काय अ, पद्धतीने तू अ, कमवतोयस, तर त्यावरतीच तिचं डिपेंड असतं की बाबा हा मला काय पोचणार आहे किंवा हा मला काय सांभाळू शकणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
पण पूर्वीच्या काळातलं म्हणायला गेलात तर तिकडे कशी आपली पूर्ण फॅमिली असते, अ, सांभाळणारी आपले आई बाबा वगैरे असतात किंवा समजून घेणारे ती लोक आपल्या बॅकिंगला असतात.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे ते खूप छान वाटायचं.
त्या काळाचं जे प्रेम होतं तुमच्या वेळेचं आणि आताची मुलं, आताची यंग पिढी जी प्रेम करतं, ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक वाटतो?
हो, मला खूप फरक वाटतो. आम्ही जेव्हा प्रेम केलं, ल- पाच वर्ष तरी प्रेम केलं असणार आम्ही दोघांनी, पण अ, निभवलं तर एकाबरोबरच. कारण की आपल्याला थोडी मनामध्ये भीती असते की घरचे काय बोलतील किंवा बघणारे एखाद्याने बघितलं असेल तर काय विचार करतील. आताची जी मुलं आहेत त्यांच्याकडे बघून पण आपल्याला स्वतःला लाज वाटते की ही लोक काय बिंदास मस्त.
त्यांचा पाय एका दगडावर कधीच असतं.
नसतो, कधीच नसतो. आणि कसं आहे, आताची मुलं जी आहे ना बिंदास असतात, हात वगैरे पकड. आमच्या वेळेला तसं नव्हतं, आम्ही थोडं घाबरत होतो, थोडं मनात भीती होती.
तुमचा कौल जास्त कशाला असतो?
Arrange marriage.
Arrange marriage.
अ, त्याचं कारण असं आहे की अ, भलेही आज अ, बघण्याचा कार्यक्रम वगैरे आता हे थोडंसं जुन्या पद्धती वाटत असतील, पण त्या पद्धती कुठेतरी बरोबर आहेत असं वाटतं. कारण की लव्ह मॅरेज जरी केलं ना तरी लव्ह मॅरेजमध्ये कोणाचा तरी इगोमध्ये आला ना मग ते डिस्प्यूट व्हायला कारण बनतं.
बरोबर. हम्म.
हां, पण एक आहे की अरेंज मॅरेजमध्ये सुद्धा तेवढंच आहे. कारण की अरेंज मॅरेजमध्ये कसं की ते आपल्या पार्टनरला आपण अ, तितकंसं लवकर जाणून घेत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
थोडासा वेळ लागतो. पण एवढंच आहे की लव्ह मॅरेजमध्ये अ, त्या पार्टनरला आपण आधीपासून जाणून घेत असतो किंवा माहिती असतं, त्याचे चॉईसेस माहिती असतात, त्याच्यामुळे आपण ते जास्त एक्सेप्ट पण करतो.
बरोबर. आधीपासून ओळखत असतो. हम्म, हम्म, हम्म.
पण कुठेतरी इगोमध्ये आल्यानंतर तिकडे पण खटके उडायला चालू होतात, हे पक्क आहे.
बरोबर, बरोबर. पक्का आहे, पक्का आहे.
आता तर मला वस- असं वाटतं की करा लव्ह मॅरेज, ठीक आहे, असं नाही असं नाही, ठीक आहे. पण कसं व्यवस्थित बघून करा की निर्व्यसनी असावा, घरदार असावं स्वतःचं असं.
हम्म, हम्म, हम्म.
मला तर घरदार नव्हतं, काही नव्हतं आणि ते बोलतात ना प्रेम आंधळं असं, पण त्यावेळेला एवढं हे नव्हती, समज नव्हती.
हा. हम्म, हा.
पण आता निभवतोय आम्ही, म्हणजे ठीक आहे, आमचं खूप छान चाललं.
बरोबर. बरोबर. आणि प्रेम निभवायला जी हिंमत लागते ती आजच्या पिढीमध्ये खूप कमी आहे.
हिंमत लागते ती जे नाही आहे, नाहीच आहे. मी तर बोलते नाहीच आहे. जी आजची मुलं जी आहेत ना प्रेम करणारी, ती नाही करू शकत. पण थोडा विचार करा, काय करता, प्रेम करा, नाही असं नाही, पण थोडा विचार करून प्रेम करा.
बरोबर आहे.
घरच्यांचं पण थोडं विचार घ्या, घरच्यांना सांगा, जर नाही एक्सेप्ट झालं तर ठीक आहे.
आताच्या पिढीचं मी शुअर काही सांगू शकत नाही, कारण त्यांचं लव्ह मॅरेज किती प्रकारे सक्सेसफुल होईल.
हा.
अरेंज मॅरेज अरेंज मॅरेजही सक्सेसफुल होतातच असं नाही आहे.
हा.
एकमेकांना समजून घेणं फार गरजेचं आहे त्यासाठी.
बरोबर आहे. मग भले ते लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज असो, काही असो.
अरेंज मॅरेज असो.
अरेंज मॅरेजचा सगळ्यात मोठा फायदा काय तुम्हाला काय वाटतं? किंवा मोठे फायदे, एक दोन तीन फायदे जे काय असतील.
अ, मोठा फायदा म्हणजे आपल्या घरच्यांचं, आपल्या रिलेटिव्हचा आपल्याला फार मोठा सपोर्ट असतो त्या गोष्टीसाठी.
हम्म, हम्म,
अ, कुठेही काही म्हणजे जरी नवरा बायकोंमध्ये थोडेसे वादविवाद जरी झाले तरी आपल्या घरातली मोठी मंडळी जी असतात ती सांभाळून घेतात, सम समजावून सांगतात किंवा आपण कुठे चुकतोय हे आपल्याला आयडेंटिफाय करून देतात, सांगतात, पॉईंट आउट करतात किंवा नाही हे तुझं योग्य आहे की हे चुकलेलं आहे, मग त्याच्या पद्धतीने तुला असं हे करायचं, कारण की त्यांचे ते अनुभवाचे बोल असतात.
हम्म, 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 हम्म. बरोबर, बरोबर, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर अरेंज मॅरेजमध्ये हा एक मोठा बेनिफिट असतो.
हम्म. पण लव्ह मॅरेजचे फायदे काय वाटतात तुम्हाला?
लव्ह मॅरेजचे फायदे म्हणजे आपण अ, एकमेकांना तर समजून घेतोच, त्या ह्याच्याने आपण आपल्या एकमेकांच्या परिवाराला समजून घेतो, प्रत्येक गोष्टीतून एकमेकांना व्यवस्थित समजून घेतो.
हम्म.
आता इव्हन आता काय काय वेळी काय होतं की आप समजा एखादी एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी लग्न झाल्यानंतर, लव्ह मॅरेज झाल्यानंतर किंवा अरेंज मॅरेज झाल्यानंतर समजा आपल्या फ्रेंड असेल, त्याच्याशी फ्रँकली बोलत असेल, त्यावेळी आपल्या मनात कुठला गैरविचार आला नाही पाहिजे.
हम्म. बरोबर. नाही.
अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीत समजून घेतलं पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे.
लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज मध्येही तसंच आहे. जुने कोण मित्रमंडळी भेटले, समजा नवरा बाजूला असेल तर ती मुलगी त्या मुलाशी बोलायला घाबरते किंवा तो मुलगा त्या मुलीशी बोलायला घाबरतो, बॅकग्राऊंड माहिती नसतो.
कारण त्यांना त्यांचा बॅकग्राऊंड माहिती नसतं. बरोबर.
लव्ह मॅरेजचं ॲक्च्युली कसं असतं, आपल्याला सगळं आपण त्याच्यावर फिरलेलो असतो.
हा.
मेन म्हणजे पहिली गोष्ट आपल्याला सगळं माहिती असतं त्याच्याबद्दल की हा मुलगा कसा आहे, की आपल्याला सोबत ठेवणार आहे की नाही, त्याला आपल्याबद्दल किती प्रेम आहे आणि आपल्याला त्याच्याबद्दल किती प्रेम आहे, त्याला सगळं माहिती असतं एकमेकांना.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि आणि जेव्हा तुम्ही प्रेम करताना तेव्हा स्टार्टिंगलाच विचारा की बाबा करणार तर मी शेवटपर्यंत करणार, मरेपर्यंत तुझ्यावरच राहणार, असं नाही तर करूच नका.
ते नका. लव्ह मॅरेजचे सगळ्यात मोठे तोटे काय आहेत?
इगो, इगो दोघांचं, कारण की ऑलरेडी दोघांचे चॉईसेस असतील किंवा दोघांचे अ, स्वभाव माहिती असतात, तर ते कुठे ना कुठेतरी छोट्या वादामधून सुद्धा आहे ना, मग ते पुन्हा पुन्हा ते अ, बिंबवलं जातं की तू हे चूक करायचा, हे करायचा, मग ते फ्युचरमध्ये त्या गोष्टीचा फार इम्पॅक्ट पडायला चालू होतो.
ओके. हम्म. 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 बरोबर. हम्म. बरोबर. आणि पास्टच्या गोष्टी पुढे जास्त काढण्यामुळे या गोष्टी होतात का?
त्याच्यामध्ये जास्त हा होतात ना, हर्ट झालं होतं किंवा हर्ट होतात इव्हन इनफॅक्ट.
हम्म. हम्म.
कारण की काय, ज्यावेळेस ते एकमेकांशी संवाद साधायला चालू करतात तेव्हा घरामधले काही हे असतात, तो आधी तू हे केलं होतंस, आधी तुम्हाला हे प्रॉमिसेस केलेलेस, मग आता हे काय करत नाहीयेस, हा आता हे का करत नाहीयेस.
हा. हा. आता तू करत नाहीस. <laughs>
मग त्याच्यामध्ये ते खटके उडण्याचे प्रमाण अजून असतात. बाबा तिला समजवायचं, समजवायला जाणार किंवा तिने मला सम- कोणाला पुरुषाला समजवायला जाणार, तर तो टाइम गेलेला असतो, कारण की एक जबाबदारी पडलेली असते.
आणि ऑलरेडी मला असं वाटतं की दोघं जण खूप अंडर प्रेशर असतात ते लग्न बरोबर आहे हे सिद्ध करण्यासाठी, कारण का घरातल्यांनी ऑलरेडी विरोध केलेला असतो लग्नासाठी.
हो. हो. नक्की विरोध केलेला असतात, ते स्वतःला प्रूफ करण्यासाठी धावत असतात, पण त्या प्रूफ करण्याच्या नादामध्ये अं, होतात त्यांच्यामध्ये पण अशी अं, वादविवाद वगैरे होतात.
हो. <laughs>
आणि काय होतं की अं, दोन्ही असेल, अं, म्हणजे पुरुष असेल किंवा स्त्री असेल, की जबाबदारी वाढल्यामुळे कशी त्यांना एक अ, ते टेन्शन असतं.
हा. हम्म, हम्म.
कारण की लग्नाच्या आधी प्रेम करून फिरणं हा प्रकार वेगळा आणि लग्न करून घराची जबाबदारी घेणं वेगळं.
वेगळा. बरोबर.
तर याच्यामध्ये प्रॉब्लेम हा होतो की ती जबाबदारी पार पाडता पाडता आपल्याकडे तेवढा पैसा, इन्कम तेवढा उरत नाही आणि त्याच्यामुळे मग हे फायनान्शियल इश्यू चालू झाल्यानंतर मग खटके उडायला पुन्हा चालू होतात.
हम्म, बरोबर. नाही होत. हो. हम्म. बरोबर आहे.
लव्ह मॅरेजचे तोटे कसे मी तुम्हाला सांगणार. प्रेम जर तुम्ही के- करत असाल ना, तर तिचं पण घरचं बॅकग्राऊंड बघा, त्याचं पण घरचं बॅकग्राऊंड बघा, की हिच्या घरचे काय आहेत, कसे आहेत, असं बघून तुम्ही करा. आणि केलात ना निर्व्यसनीच करा. क- व्यसन वगैरे करताय ठीक आहे, पण त्याच्या कंट्रोलमध्ये तो असावा.
आजकालची जी पिढी आहे त्याचा डिवोर्स रेट खूप जास्त वाढला आहे, त्यात एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स खूप जास्त वाढले आहेत, अ, एकमेकांवरचा विश्वास कमी होत चाललाय. ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
याचं कारण म्हणजे फक्त एकच आहे की एकमेकांचे दुखावलेले इगो, फायनान्शियल कंडिशन, जी चमकणारी दुनिया, याच्यामध्ये जाण्यासाठी बोलतात ना, प्रत्येकजण झटत असतो किंवा आपण आता सोशल मीडियाच्या त्या प्लॅटफॉर्मवरती प्रत्येकजण आपण काहीतरी आहोत, चांगलं दिसण्यासाठी असेल किंवा आपलं एक काहीतरी एक ऑरा एक एस्टॅब्लिश करण्यासाठी जो झटत असतो आणि त्याच्यानंतर मग आपल्या पार्टनरला बघण्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू जो चेंज झालेला असतो, त्याच्यामध्ये फार फरक झालेला असतो.
चांगलं दिसण्यासाठी. बरोबर. बरोबर. फार इम्पॉर्टंट पॉईंट आहे हा, फार इम्पॉर्टंट पॉईंट मला रेस करायचा आहे, कारण का अं, प्रत्येक जण पैसा आणि घर वगैरे या सगळ्या गोष्टी आपण फक्त एक डोक्यात घेतो, पण जेव्हा त्याच्यासोबत राहतो खरंच तेव्हा असं वाटतं की नाही, हे तर दिसलं काहीतरी वेगळं होतं, आहे काहीतरी वेगळंच.
बरोबर. हा. हा. हा, आणि ते होतच, कारण की अं, जसं बोलतात ना, प्रेम आंधळं असतं ऍक्च्युली.
हा.
लग्न करून आल्यानंतर मग ते कंटिन्यू ती व्यक्ती समोर बोलणं, वारंवार त्या गोष्टींची चर्चा करणं, तर याच्यामध्ये मग त्यांचे ते खटके उडायला लागतात.
हम्म, हम्म.
मग त्याच्यामुळे मग ते कुठेतरी इरिटेट होतात ह्या गोष्टीला, म्हणून हे भांडणाचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि एक आपण दुसऱ्यांपेक्षा कसं वेगळं दिसू किंवा आपलं अरे यार मी आता छान एवढं सोशल मीडियावरती माझे एवढे फॉलोअर्स आहेत, एवढं सगळं काही आहे, तुझं काय यार, यार तू सोड यार, मला एवढा रिस्पॉन्स, कोणीतरी ॲप्रिशिएट करणारा एखाद्या व्यक्ती जर भेटली, यार ही व्यक्ती छान आहे यार, मला ॲप्रिशिएट करते.
बरोबर.
कोणाला ॲप्रिशिएशन नको असतं, सगळ्यांना पाहिजे असतं.
बरोबर
तर त्याच्यामुळे त्या ओघाच्या भरामध्ये आपण आपल्या माणसांना कुठेतरी डावलतो.
बाजूला सर.
एकमेकांना व्यवस्थित टाइम दिला पाहिजे, एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. कारण काय होतं, आपण लव्ह मॅरेज करतो, अरेंज मॅरेज करतो, जर आपण एकमेकांना समजून घेतलं, एकमेकांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला प्रत्येक गोष्टी, तर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होणं गरजच नाही, त्या अफेअरची गरजच होणार नाहीये.
माझं म्हणणं तर हेच आहे, करा लव्ह मॅरेज छान आहे, पण व्यवस्थित बघून करा की नंतरला तुम्हाला त्याच्यामुळे त्रास नाही झाला पाहिजे किंवा त्यांनी तुम्हाला उद्या मारलं झोडलं, जा तुझ्या तुला काय करायचंय तू कर, तुझ्या आईकडे जा नाही तर बापाकडे जा, हे असं बोललं नाही पाहिजे. तर नीट रिस्कवरती करा.
प्रेम करा पण आपापल्या रिस्क वरती करा. नॉर्मली आता ह्या वयात जी आता आमच्या वयाची मुलं आहेत जी लग्न करतायत, एक ऍडवाइस काय द्याल लोकांना ज्याच्यामुळे एक relationship टिकणं होईल?
अं, बघा, लव्ह मॅरेज करा किंवा अरेंज मॅरेज करा, पण एवढंच आहे की आपल्या माणसाची मत मनं जपा. अंडरस्टँडिंग लेवल आणि एक विश्वास हा फार इम्पॉर्टंट आहे लग्नामध्ये. पैसा कमवता येतो, तो भले कमी अधिक प्रमाणामध्ये असेल, पण जर समजूतदारपणा जर नसेल, म्हणजे लव्ह मॅरेजमध्ये असेल किंवा अरेंज मॅरेजमध्ये असेल, तर त्याला काही उपयोग नाही. तर ह्या गोष्टी मेन सांभाळणं फार गरजेचं आहे, लव्ह मॅरेज किंवा अरेंज मॅरेज.
जर तुम्ही लव्ह मॅरेज करत असाल तर एकमेकांवरती चांगला विश्वास, स्वतःच्या फॅमिलीला सांभाळून घ्या. या गोष्टीतून ज्यावेळी तुम्ही स्वतःच्या आई वडिलांचा विचार कराल त्यावेळी तुम्ही तुमच्या स्वतः साथीदाराचा विचार चांगल्या प्रकारे कराल.
पहिली गोष्ट तर तुम्ही ज्या वेळेला relationship मध्ये असता ना त्यावेळेला थोडंसं बॅलन्स, आपला जो पगार वगैरे असतो तो थोडा थोडा बॅलन्स आपला ठेवत जा. आणि जर तुम्हाला घरदार नाहीये किंवा ते तुम्ही थोडं घेऊन ठेवा आधी, थोडंसं घ्या, नंतरला तुम्हाला प्रॉब्लेम नाही होणार की बाबा हा मी नंतरला मला घर नाही, भाडं भरायचं आहे, हे करायचंय, मुलांचं शिक्षण आहे, हे आहे, ते तुम्हाला नंतर प्रॉब्लेम नाही येणार. तर तुम्ही ज्या वेळेला प्रेमामध्ये असता त्यावेळेला तुझे थोडे पैसे, त्याचे थोडे पैसे, असे थोडे दोघांनी मिळून, तर तुम्हाला जर घर नसेल तर घर घेऊ शकता आणि लग्न करा आणि मस्त सुखी राहा. <laughs>
खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सुविचारांसाठी. तर मित्रांनो, ही होती लोकांची मतं लग्न, अरेंज मॅरेज आणि लव्ह मॅरेज वरती. लग्न लव्ह असो वा अरेंज, त्यात संवाद, विश्वास आणि समजूतदारपणा फार महत्वाचा असतो. तर ह्याच विचारावरती आपण आपला आजचा व्हिडिओ संपवतोय. व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करायला विसरू नका. अशा नवनवीन विषयांसाठी bhavkeyला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत राम राम.